मला वाटतं की औरंगजेबाच्या मृत्यूचं सगळ्यात जास्ती दुःख मराठ्यांना झालं. त्याच्या मुलांना काही व्हायचं कारणच नव्हतं, कारण लगेच मारामारी करायची दिल्लीला जाऊन ताब्यात घ्यायला, कारण इथनं सगळे लगेच गेले. औरंगजेब मेल्या क्षणी सगळे लोक निघून गेले आणि आमचा धंदाच बसला इथला सगळ्या लोक. परंतु ते जे काय शिकवण होती सगळी, पैसे गोळा कसे करायचे, काय करायचे, स्ट्रॅटेजीज कशा आहेत, प्लॅनिंग कसं असतं, लोक कसे तयार करायचे, लोकांच्याकडनं कामं कशी करून घ्यायची, किल्ले कसे बांधायचे, काही किल्ले कसे पाडायचे, लोक कसे फोडायचे, औरंगजेबाच्याकडचे लोक कसे फोडायचे, हे सगळं जे आहे ना, हे सगळं त्या आज्ञापत्रात शिवाजी महाराजांच्या नावाने हुकमतपणाने लिहिलेलं आहे सगळं. ही नीती, युद्ध जे माणूस जिंकतो ना, ते मी शेवटी एक बॅटल ऑफ विट्स चालतं. औरंगजेब आणि शिवाजीराजे यांचं आग्र्याला झालं, ते काही तलवारी घेऊन कोण लढलं, कोण कोण नाही लढलं, पण it was a battle of wits. या दोघांच्या केवळ कल्पना म्हणजे शिवाजीराजे अर्ध काय करतात, औरंगजेब त्याला उत्तर काय देतो, फार वाचण्यासारखं आहे सगळं ते काय. परंतु नंतर जो काही झंझावात आहे.